लागतं देव धराम केल्याशिवाय काय.
करावं लागतंय ते. आणि आमच्या सासू सासऱ्यापासून चालत आले, त्यामुळे पुढे चालवावं लागणार आहे.
चालवावंच लागतं. सुख समाधान असतं गावात, म्हणजे आपल्या गावाकडल्या भागात कसं असतं, रानात आपलं मुसुब असते, तर राखणदार म्हणून शिना ओळखलं जातं त्यांना.
करावं
कोंबडं हे करावं लागतं, कुणाची बोकडं असते ती, बकरी असते ती, काय जे त्याचं जे त्याच्या परिस्थितीनं जे ते करतं.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, सकाळ सकाळ स्वयंपाक करायला लागली पण ती पण चुलीवर. पण आलती बरं का, ताईकडे चालती, कारण ताई जायची तर अक्कलकोटला, तुम्हाला तर सगळ्याला माहीत आहे. मग मी पण म्हणलं जावावं. आता दोन तीन वेळा मी निश्चय केलं बरं का, जायचं जायचं, पण एका मनानं वाटायचं मला जमतंय का नाही, मी जाईल का एवढ्या म्हणजे लांब चालत, सोलापूर ते अक्कलकोट रनिंग जास्त आहे. मग मला होतं ना होतं, त्यात पोरगी आहे अजून, तिला घेऊन जायचं. मग आता ठरवलंय कसं, पोरगी ठेवायची घरीच ह्यांच्यापाशी आणि जायचं. आता अडचणी कुणाला नसते ते, माझ्या तर जीवनात अशा अनेक अडचणी येत्या, त्यातनं पण कुठं तर निवारण होईल म्हणून जावं म्हणती मी पण. कसं आहे, स्वामींचं बोलवणं आलं तर माणूस जातं या. बघू आता स्वामींच्याच जर मनात असेल मला न्यायचंच आहे तर बघू, मी जाणारच, मला जायचं आहे बरं का. मला पण वाटतं ना जावं. मी ह्याच्या अगोदर गेले पण एसटीने प्रवास केलता, पण असं चालत ते कधी नाही. आणि जास्त करून आता हिथं पण झालं तर चालायची एवढी सवय नाही ना मला चालत, मी कुठं एवढं जात नाही. आता रानातच घर असल्यामुळं इथल्या इथंच सगळं की असं बाबा चालत. आणि एक प्रसंग असा झालता बरं का, आम्ही हिथनं आषाढी वारीला पंढरपूरला चालत गेलतो. त्या टायमिंगला चालताना मला बराचसा त्रास झालता. त्याच्यावर तीच ध्यानात येतंय तीनदा मला की मला चालणं होईल का नाही, की जाणं होईल का नाही. पण आता मी सगळं देवावर सुकवून जाणार आहे बघा. आता जाणार आहे म्हणजे जाणार आहे, ताईसोबत जाणार आहे. काय असेल ते आता देवाच्याच म्हणले आणि हातात.
जिथं बसशील तिथं सोडून जाणार आहे आम्ही.
<laughs> नाही बसत, बघू की काय होतंय काय नाही. नाही चालायचं काय तर होईल की आवत आहे का नाही, काय होईल.
स्वतःवर विश्वास पाहिजे.
काय माझं स्वतःवर म्हणजे नाही विश्वासाचं म्हणलं तर बरं का ताई, लांब म्हणजे आता किती म्हणजे किती किलोमीटर आहे ती पण एवढं मला माहित नाही त्यातलं.
कोण 40 म्हणतंय, कोण 45 म्हणतंय, पण तिथनं पण 50, तिथनं पण देव म्हणजे राहत्यात 2-3 किलोमीटर अक्कलकोटपासनं पण. म्हणजे 50चं टोटल लागत असेल असं मला वाटतंय.
50चं ना?
हम्म.
इथनं आपलं पंढरपूर किती तरी 18 किलोमीटर असेल.
18 नाही, 14 आहे मग.
14 आहे.
16 आहे.
हाय का?
हा.
बघा एवढं आहे तरी त्या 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 टायमिंगला तसं झालं. पण एक निश्चय करूनच जायचं, काय असेल ते मी करूनच दाखवणार अशी जिद्द ठेवली ना होईल वाटतं या.
कोण तर ऐकल.
का हो? ऐकल काय? असताय नाराज आहे तो माझ्यावर लय. आता नाराज कसं आहे माहित आहे का? हाय जरा मी पण थोडा दाडपणा करते, त्यामुळे त्यांचं पण जरा बरोबर आहे त्या जागेला त्यांचं. पण अहो माझं पण मन एक काय होतं मला काय माहीत, मध्येच काहीतरी असं गप राहणं ते माझ्याकडनं होतं. तुला जेवायचं आहे का? पळी तर आणजा मग पळी. तर आज पोरासनी सुट्टी होती, आज शाळा काय नाही बरं का, आज रविवार आहे. आमचं पण आज उपास आहे, ताईचा पण रविवार असतो. ताई बोला यावं जरा.
काय बोलू तुला सांगेन, जे माणूस चुकतं त्या माणसाला काय बोलू?
अहो माणसाकडं देवाकडे चुका होते, आपण तर माणूस आहे. जे माणूस माणूस कसा आहे माहिती आहे का, चुका करूनच सुधारतो.
होय होय, किती सुधरवायचं आहे, दुसरी सुधरण्यात पाक चालली की इकडं सुधरवायचं. आज शान होईल, उद्या शान होईल.
आता ताईचं कसं म्हणणं माहित आहे का, सकाळ मी लवकर उठावं, एकतर थंडी दिवस आहे तर मी नाही लवकर उठत, त्यामुळं ताई जरा नाराज आहे त्या, लवकर उठावं, देवपूजा करावी, तुळशीला पाणी घालावं, मग हे असं काय तर सांगत होत्या. माझं म्हणणं कसं सेवा करायची, पण मी काय म्हणते सकाळ
नारडाली येस तर खायचं आणि मग सेवा करायची.
नाही, नरड्याला येऊस तर खाऊन नाही हो, थोडा टायमिंग होईल एवढंच. आता थंडी दिवस आहे तर कोण लवकर उठते सांगा बरं. तुम्हीच तेवढं उठताय ना?
कोण उठतंय?
हा?
अगं बायच्या जातीनं लवकरच उठावं लागतंय. हा
एवढं उशीर नाही फक्त.
गार लागतंय म्हणून शेणा चालतंय का? लवकर उठून शेणा आपली काय आहे ती ती सकाळपारी दिवस उगाय सगळी कामं झाली पाहिजे ती निर्मळपणानं. आ उठायचं, गरम पाणी असतंय आयतं, आंघोळ करायची निवांत 9-10 वाजता, तसलं असतं का कुठं?
तुम्ही हाय म्हणले नाही टेन्शन मला गरम पाण्याचं ते.
अगं मी हाय तोपर्यंत माझ्या माघारी परत काय करणार आहे?
आता तुम्ही कुठं जायचं तुमच्या माघारी? होय.
अगं पुढचं कोणाला गावलंय? तुझं जरी झालं आणि माझं जरी झालं, कोणाचं जरी झालं.
तसं काय नसतं, आपल्या ह्याच्यावर असतं ताई. आज चुलीवर पहिल्यांदा करायला लागली, पहिल्यांदा नाही बरं का, सारखं म्हणजे पहिलं करत होते, सवय मोडत आली या. ती बघितलं का धूर लागायला लागलाय मला.
चुलीवरच अजून तूप लावती, तूप तर भगुल्यानंच घेतलंय बघा, ढिले मीटरच नाही, प्लेट नाही, काय नाही,
मग आता काय म्हणल्यावर कशाला
भगुल्यानंच घेतलंय तूप.
चांगलं चांगलं खाल्लंय शरीर पण चांगलं राहतं व तंदुरुस्त राहतंय माणूस, नको का? आणि निरोगीच खावं माणसानं. असं चपात्या आणि चुलीवच अजून ती बरं का, खरंच गावाकडेच भेटतं असं बघायला.
बाकी
पण लय दूर खायला लागली मी, वाईट.
वारं सुटलंय त्यामुळं धूर लागायला लागलाय.
हा.
कोंबडी दे एक खुडूक मला आता.
होय होय, चार झाले ते कुडूक, पण बसवली एक सुद्धा नाही. एक बसवली त्याला पण बसवली बरं का.
कोंबड्या का बसू वाटत नाही त्या पिली मोठी करायची आणि ती न्यायचं म्हणजे माझं मनच होईना, बसवायच नग वाटतंय मला.
मुंगस माझी तर निवडलेली पिली नेली, काय सांगून उपयोग नाही. त्याचं लय हे करावं लागतंय व काळजी घ्यावं लागते, ध्यान ठेवावं लागतंय. सोडून दिले की त्या लक्ष नाही दिल्यावर
मी तर ध्यानच देत नाही, तर सोडून देते दिवस उगवायला.
काय कराय. पण तशी ती जाताना पण होत नाही, ती कोंडून कोंडून पक्का सुटते ती.
ही कोंबडी अशी आहे, गोट्याशिवाय जात नाही तू दुसरीकडे कुठं.
कुठे जाते?
गोट्यातच येते, इथं जिथं माणसं असतील तिथंच पिली घेऊन येणार, बाकी कुठं जात नाही.
तर कसली भारी वाटते ती बघा, इथे बारकी बारकी पिली.
कुठं तिला खुडकं ठेवलं नव्हतं किंवा काय ठेवलं नव्हतं. परातीत अंडी, त्यात मका होती आणि त्यातच अंडी घालत होती, तिथंच खुडूक झाली. तिथं ह्यांनी एक एक 3 दिवस अंडी घालत होतं. मी तर म्हणायची नाही निघत नसते ती, द्या फेकून तिकडं बाहेर ठेवा जावा नेऊन शेना.
आणि त्याचीच बघा आज कसली भारी पिली झाली ती.
त्यांचं म्हणणं एकच कोंबडं लागते तर देवदेवाला 4-5 राहिलं तर आकाडच्या माकाडात एकात आणूस तर आपलं घरचं ऐकत नाही.
घरचं खरंच ऐकत नाही बरं का ते.
हा, ह्या आकडात कमीत कमी 6-7 कोंबडं कापले ते देवासीनला.
तुमचं कोंबडं त्याला म्हणजे देवा वाटेच गेलं की सगळं
करावं लागतं देव धराम केल्याशिवाय काय.
करावं लागतंय ते. आणि आमच्या सासू सासऱ्यापासून चालत आले, त्यामुळे पुढेही चालवावं लागणार आहे,
चालवावंच लागतं. सुख समाधान असतं गावात, म्हणजे आपल्या गावाकडल्या भागात कसं असतं, रानात आपलं म्हसोबा असतात, राखणदार म्हणून शिना ओळखलं जातं त्यांना.
करावं लागतं.
कोंबडं हे करावं लागतं. कुणाची बोकडं असते ती, बकरी असते ती, काय जे त्याचं जे त्याच्या परिस्थितीनं जे ते करतं.
करते पण लय याड बरं का आमच्या सासू सासऱ्याला देवास. पण त्याच्या माग ताईला आमचं काय नाही, आम्ही लिंबू टिंबू आहे ना.
मामाला लय याड. तर लिंबू टिंबू कसं असता?
अहो तुमच्या खाली आमचं झाकून जातंय होय, म्हणून तर उगाच नाही.
वय वय वय, झाकून जातय कसं वय.
खरं ताई सेवा करते तिच्यामुळं मी एवढं डोक्यात घेत नाही बरं का. खरं सांगायचं झालं तर आज खरंच माझ्या तोंडनं चाललंय या. ताईकडं असते सेवा करते त्या, त्यांनी केली काय आणि म्या केली काय. आणि खरंच बरं का थोरल्यानीच करावी, थोरल्यानंतर मग धाकट्याला आपोआप फळ भेटतं या.
तर किती किती हुशार आहे बघितलं. फळ फळ भेटणारच की, सगळ्यांसाठीच करते मी, काय एकटीसाठी करत नाही.
नाही आणि ताईचा विचार पण तसंच असते तर बरं का. ताईबद्दल मी कधीच हे करणार नाही, कारण मला माहित आहे थोडं वाईट बोलणार पण काय तर मनात आलं वाईट विचार माझ्यात चालू झालं तर मी काय तर बोलते, नाहीतर अशी सहसा नाही त्याला मी कधीच वाईट बोलत.
नाही नाही काय बर.
आता वाद घातला काय एक शब्द बोलले का थोडंफार काहीतरी बोलले पण ऐकून घेतलं, कारण माझी चूक होती होती तर चूक असेल ना तिथं मी खरं तोंड उघडत नाही, पण जिथं चूक नसेल तिथं मग एखादा शब्द बोलून दाखवते.
जाऊ द्या बहिणीनं, जावा जावाचं प्रेम कसं असायला पाहिजे, त्यात इरस नसावी, त्यात राग नसावा, त्यात कपटपणा नसावा. इरस हा नावाचा शब्द जावा जावात आला नाही पाहिजे.
तरच ती मैत्रीण बहीण कुठं तर त्याच्या मागचं पलीकडचं नातं होतं या.
इरस जर केली तर काय नाही.
तिकडं दादूच होय होय चालू आहे मध्येच.
ती कशा पाय आपल्या मगाशी दोघीच कालवा झालता त्यामुळे ती होय होय. आणि कसं आहे माहिती माझ्या दाद्याचं कुणाचं पण असू द्या, त्यात होय म्हणणार. जरी माझं ह्यांचं जरी चालू असतं, होय बास करा, चालूच असतं त्याचं.
सकाळी ते मला मी ऐकलं होतं, मी तिकडं होती, काय तर तुमच्या दोघांचं चालू होतं. तर म्हणणार नाही का आता मधी पडायला नाही, ती काय करत नाही ती, पण नुसतंच बोलून दाखवते ती, त्याच्यावरूनच मला समजलं ते.